आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ज्येष्ठ संपादक पद्मश्री डॉ. प्रतापसिंह उर्फ बाळासाहेब जाधव यांना लोकमान्य टिळक जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कार जाहीर. पत्रकार एकनाथ नाईक, भारत चव्हाण व शिवाजी यादव यांना पुरस्कार जाहीर. शासकीय गटातून माहिती उपसंचालक प्रवीण टाके, माहिती अधिकारी वृषाली पाटील व छायाचित्रकार रोहित कांबळे. शासनाच्या वतीने सन 2019 ते 2023 या 5 वर्षातील लोकमान्य टिळक जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कार 5 ज्येष्ठ पत्रकारांना जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये 2023साठी दैनिक पुढारीचे मुख्य संपादक पद्मश्री डॉ. प्रतापसिंह उर्फ बाळासाहेब जाधव यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला असून 1 लाख रुपये, मानचिन्ह व प्रशस्तीपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. पत्रकारितेच्या क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यासाठी राज्य शासनाच्या वतीने दिले जाणारे 2019, 2020, 2021, 2022 व 2023 वर्षासाठीचे पत्रकारिता पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. 51,000 रुपये असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. या 5 वर्षाच्या उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कारामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील 3 पत्रकारांचा समावेश आहे. कोल्हापूर विभागातून ग गो जाधव उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार सन 2019साठी दैनिक पुढारीचे पत्रकार श्री एकनाथ नाईक यांना, 2020साठी दैनिक लोकमतचे पत्रकार श्री भारत चव्हाण यांना, तर 2023चा पुरस्कार दैनिक सकाळचे वरिष्ठ बातमीदार शिवाजी यादव यांना जाहीर झाला आहे. शासकीय गटातून यशवंतराव चव्हाण पुरस्कार माहिती व जनसंपर्क राज्यस्तरावर कोल्हापूर विभागाचे माहिती उपसंचालक श्री प्रवीण टाके यांना सन 2019 मधील चंद्रपूर जिल्ह्यातील उत्कृष्ट कार्यासाठी उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. तर कोल्हापूर जिल्हा माहिती कार्यालयातील माहिती अधिकारी श्रीमती वृषाली पाटील यांना सन 2023 मधील कार्यासाठी पुरस्कार जाहीर झाला आहे. तसेच 2019च्या केकी मूस उत्कृष्ट छायाचित्रकार पुरस्कारात कोल्हापूर विभागीय माहिती कार्यालयातील तत्कालीन छायाचित्रकार व सध्या गडचिरोली येथील गोंडवाना विद्यापीठामध्ये सहाय्यक प्राध्यापकपदी कार्यरत श्री रोहित कांबळे यांचाही या पुरस्कारात समावेश आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.